मराठा समाज का म्हणतो ओबीसी मधनं आरक्षण मिळालं पाहिजे? पूर्वी म्हणत होतं का? नाही. पूर्वी मराठा समाज म्हणायचा की आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे, तुम्ही कसं द्यायचं ते तुम्ही ठरवा. आणि मराठा समाज रस्त्यावर का उतरला? ह्या देवेंद्र फडणवीसांनी आणि मुख्यमंत्री महोदयांनी ह्यांनी सांगितलं मराठा समाजाला की तुम्ही ओबीसी मधनं आरक्षण देऊ. हे गिरीश महाजन त्या ठिकाणी गेले, संकटमोचक बनवतात तिकडे भारत आपलं काय म्हणतात मधल्यामध्ये ते हे करणारे, मध्यस्थी करणारे जरांगे पाटलां साहेबांकडे. आणि तिथे मध्यस्थी करत असताना त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी लिहून दिलं की हो, सगळ्या सोयऱ्यांसहित आम्ही ओबीसीचं आरक्षण देऊ. काय चूक झाली मराठा समाजाची? तुम्ही जर लिहून देताय सगळ्या सोयऱ्यांसहित, तर त्यांची मागणी काय गैर आहे? छत्रपती शिवरायाची शपथ घेऊन मराठा समाजाला तुम्ही सांगतात शिंदे साहेब की हो ओबीसीतलं आरक्षण तुम्हाला देऊ, त्यांची काय चूक ओबीसीतलं आरक्षण मागितलं तर? समाजा समाजामध्ये भानगडी लावण्याचं काम आणि मराठा समाजाची दिशाभूल करण्याचं काम या सरकारनं सुरू केलेलं आहे. तुम्हाला मिळणारच नाही लवकर, देऊ शकत नाही. यांची नियत नाही, यांच्यामध्ये प्रामाणिकपणा नाही. द्यायचं असलं तर आतापर्यंत देऊन मोकळे झाले असते. अरे सरकार केंद्रामध्ये तुमचं आहे, महाराष्ट्रात तुमचं आहे, करायचं असेल घटना दुरुस्ती करून करता आलं असतं. तरी तुम्ही प्रश्न विचारून तुमचं मन वळवण्यासाठी भगवान श्रीरामाचा आधार हे सरकार घेत आहे. भगवान श्रीराम का तुमच्या इच्छेचे आहेत का? अरे सर्वात आधी तुम्ही बोललं पाहिजे श्रीरामावर, कारण मी कारसेवक होतो. पहिला तर अधिकार आहे भगवान श्रीरामचा. श्रद्धा तुमची आहे तशी आमची नाही का? आमचा भगवान श्रीराम नाही का? पण आम्ही श्रीरामाच्या नावाचा बाजार केला नाही, राजकारण नाही केलं. तुम्ही बाजार करतात, राजकारण करतात, निवडणुकीसाठी तुम्ही वापर करतात. तर घ्या ना सर्वांना बरोबर, आम्ही तुमच्या बरोबर आहे. तुमचे जसे श्रद्धा आहे त्याच्यापेक्षा अधिक ती श्रद्धा कदाचित माझी असू शकते. बाकीच्यांचे तो कोणाही पक्षाचा आहे, काँग्रेसवाला असेल, कोणाचाही असला तरी त्याच्या मनात राम आहेच ना. पण राजकारण करतात म्हणून तुमच्याबरोबर लोक यायला तयार नाही अशी स्थिती. आणि हे का करतात राजकारण? महागाईवर बोलू नका, कापसावर बोलू नका, कर्जावर बोलू नका. मी सांगतो तुम्हाला, आमचं सरकार ना 100% तुमच्या शेतीचं कर्ज माफ केल्याशिवाय राहणार नाही, 100%. नाथाभाऊन दिलेला शब्द पाळला नाही असं कधीच झालं नाही.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.